शेवगाव तालुक्यातील दहेगाव या ठिकाणी झालेला ग्रामसभेमध्ये ग्रामस्थांना ग्रामसभेत झालेल्या मनमानी कारभाराचा प्रजासत्ताक दिनी अनुभव आला. याबाबतची माहिती अशी की प्रजासत्ताक दिनानिमित्त शेवगाव तालुक्यातील दहिगाव या ठिकाणी ग्रामसभा घेण्यात आली. या ग्रामसभेमध्ये एकही ग्रामसेवक उपस्थित नव्हता. त्यामुळे ग्रामसभेमध्ये बोगस सह्या करून हजेरी दाखवली तर गावातील विविध कामांसंदर्भात चर्चा करण्यात आली. या गावात करण्यात आलेल्या कामातील भ्रष्टाचार या विषयावर चर्चा करण्यात आली. यामध्ये कुठलीही उत्तरे न मिळाल्यानं ग्रामसभा रद्द करण्यात आली. यामुळे या ग्रामसभेत मनमानी कारभार चालू आहे असं दिसून येत आहे. या संदर्भात ग्रामस्थांनी विचारलेल्या प्रश्नांना उडवाउडवीची उत्तरं देण्यात आली. सध्या दहीगावात ग्रामपंचायत चंद्रशेखर घुले गटाकडे असल्यामुळे मनमानी कारभार चालू आहे. तर या ग्रामपंचायतीमध्ये शासनाकडून मिळालेल्या निधीमध्ये टक्केवारीचा भ्रष्टाचार सुद्धा झाला आहे. या सर्व विषयांवर ग्रामस्थांनी या ग्रामसभेला बहिष्कार टाकून ग्रामसभा बंद पाडण्यात आली. या सर्व विषयावर ग्रामस्थांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. ग्रामसभेला उपस्थित असलेले दहीगावने या ठिकाणचे सामाजिक कार्यकर्ते अशोक दळवी, समीर शेख, सचिन खडांगळे, आदिल पठाण, इलियास पठाण, भेंडेकर भाऊ यांच्यासह अनेक ग्रामस्थ यावेळेस उपस्थित होते.
आपलं सॉरी, 26/1/2025 ही आज जी ग्रामसभा आहे ही दहीगावने ही बहिष्कार आहे आज. इथं कोणते ग्राम सदस्य नाही, कोणी नाही उपस्थित, काय विषय नाही, साया नाही, भानगडे नाही, काहीच नाही. इथं मनमानी कारभार चालू आहे. हा. शासन बिशन काही इथं सगळं आहे ना चौकटीला बांधलेले आहे, चौकटीला
शासनाच्या नियमानुसार
वाड्याच्या चौकटीला बांधलेले तिथं.
आज दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी दहेगावमध्ये ग्रामसभेचं आयोजन केलं होतं. तिथं त्यात फक्त उपसरपंचच उपस्थित होते. नंतर सरपंच आले आणि बाकीचे सदस्य कोणीच नव्हतं. आणि तिथं कसल्याही प्रकारचं म्हणजे काही असं नियोजन वगैरे काहीच नाही. दहेगावने ग्रामपंचायतची अशी गत आहे का बा चौपट नगरी अंधेर नगरी चौपट राजा किधर बी खाजा, आंधळं दळतं आणि कुत्रं पीठ खातं अशातली गंमत झालेली आहे. कारण ती ग्रामपंचायत म्हणजे विशेष म्हणजे असं सांगायचं की चंद्रशेखर घुले पाटील गटाकडं असल्यामुळं तिथं सगळं मनमानीचा कारभार आहे. बरं, ग्रामस्थांनी प्रश्न विचारायला गेले तर तिथले सगळे म्हणजे जे हजर होते त्यांनी सगळे उडवाउडीची उत्तरं दिली, हसण्यावरही घेतलं आणि नियमामध्ये एकसुद्धा बोलले नाही. आणि तिथं कुठल्याही कामाचा आम्हाला म्हणजे जे प्रश्न विचारले त्याचा एकही मग समाधानकारक असं काही उत्तर भेटलेलं नाही. त्यानंतर तिथं आपले याचे आपले सरकारी दवाखान्यामधले वैद्यकीय अधिकारी ते पण हजर नव्हते. ग्रामसेवक पण ग्रामसभेला नाही. असला भोंगळा कारभार चालू आहे दहीगावने ग्रामपंचायतमधला. आणि त्यांना काही बोलण्यास गेलं तर ते उडवडीची उत्तरं देऊन, म्हणजे आमच्यासारख्यांना म्हणजे असे उडवडीची उत्तरं दिली, त्यांनी काही खरं काही सांगितलंच नाही. आणि सगळा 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 भ्रष्टाचार गोंधळ फार मोठा मोठा म्हणजे मोठं मोठा भ्रष्टाचार आहे तिथं. आणि तिथं बोलायला गेलं ते म्हणजे ते असे उडवडीचे उत्तर देतात. त्याच्यामुळं आम्ही तिथं सगळे आमचे सामाजिक कार्यकर्त्याची टीमच घेऊन गेलो होतो. आमचे इलियास पटेल असतील, समीर शेख, सचिन खांडागळे, स्वतः मी, अजून भाऊ भेंडेकर, असे बरेचसे मित्रमंडळ म्हणजे काय सामाजिक कार्यकर्ते होते. पण यांना एकालाही समाधानकारक उत्तर काय असं काही दिलेलं नाही.